हमने हर वार सहा था, हमने हर वार सहा था, पर अब वार जवाबी है, पर अब वार जवाबी है. Operation Sindoor बता देगा, Operation Sindoor बता देगा, ये भारत नवाबी है, ये भारत नवाबी है. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक राम सोळंके पाटील आपल्या Shri Academy Chhatrapati संभाजीनगर या प्लॅटफॉर्मवरती सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, परत एकदा सर्वांना भेटण्याचा योगायोग असा की थोडी वाईट गोष्ट आणि एक गुड न्यूज. तर विद्यार्थी मित्रांनो, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि याच हल्ल्यामध्ये आपल्या भारतीय व्यक्तींची जे टुरिस्ट म्हणून, एक पर्यटक म्हणून फिरायला गेले होते, यामध्ये जवळपास एक अठ्ठावीस ते एकोणतीस लोकांचं निधन झालं. आणि निधन झाल्यामुळे महत्त्वाचं म्हणजे तर घरच्यांना समजलं देखील नाही की आपले व्यक्ती कुठे गेले, कशाला गेले, काय गेले आणि अचानक त्यांच्यासोबत काय झालं. म्हणतात ना, काळाचा जो गाडा येतो, जो काळ येतो आणि काळ आला आणि वेळ आला आणि त्यातच ते मृत्युमुखी पडले. पण अशाही ठिकाणी जे पाकिस्तान जे नेहमी वारंवार कटकारस्थान करतं, जे की कुचाकुती करतं, नेहमी कुठल्याही गोष्टीस इंडियाला अटॅक टार्गेट करण्याचा प्रयत्न करतो, त्यांनी जात विचारू विचारू तेथील व्यक्तींना त्यांच्या डायरेक्ट डोळ्यामध्ये गोळ्यांचा वर्षाव केला. आणि या वर्षामध्ये पहलगामचा जो जम्मू काश्मीरमधील एरिया आहे, जे एक गाव आहे, पर्यटन विभाग आहे किंवा पर्यटन ठिकाण आहे, या ठिकाणी सर्वत्र रक्ताचा सर्व सडा पडला होता. मग याची चीड म्हणून याची चीड म्हणून म्हणतात ना, लातो के भूत बातों से नहीं मानते, लातो के भूत बातों से नहीं मानते. मग अशाच ठिकाणी आपल्या भारताचे प्रसिद्ध पंतप्रधान व्यक्तिमत्व नुसत्या भारतातच नव्हे तर पूर्ण जगामध्ये गाजलेले नमो साहेब म्हणजेच नरेंद्र मोदी साहेब, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि थलसेना, वायुसेना आणि भूसेना या तिघांचेही प्रमुख सेनापती, या तिघांनीच रातोरात मीटिंग ठरवली मॉक ड्रिल करायची म्हणून. बट या मॉक ड्रिलच्या नावाखाली म्हणतात ना, कुशाग्र व्यक्तिमत्व असावं, बुद्धिवादी व्यक्ती असावं आणि कुठल्याही व्यक्तीला काय होतंय हे समजता कामा नाही. जे मराठीमध्ये मन आहे, उसासून जातं पण उसाची पाचट अंगाला लागू देत नाहीत, असे म्हणजे आपले मोदी साहेब. आणि मोदी साहेबांनी मग असंच एक युक्ती, एक क्लुप्ती लढवली आणि रातोरात प्लॅन केला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह साहेब आणि तिन्ही सेनापती यांनी एक रातोरात प्लॅनिंग करून, मीटिंग करून असं ठरवलं की आता या पाकिस्तानला धडा शिकवायचा. आणि पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी रातोरात आपले जे एअर स्ट्राईक आहे, एअर स्ट्राईकचा अटॅक केला. आणि या एअर स्ट्राईकमध्येच रात्री जो टाइम ठरला सात मेच्या मध्यरात्री मित्रांनो, सात मेच्या मध्यरात्री एक वाजून पाच मिनिटांनी जवळपास ते एक वाजून तीस मिनिटं दरम्यान जवळपास आपण अठ्ठावीस मिनिट ते एक अर्धा तास असा टाइम गृहीत धरू. आणि याच टायमामध्ये जेव्हा आपण साखर झोपेत, शांत झोपेत असतो, याच ठिकाणी आपले भारतीय व्यक्तिमत्व, भारतीय मिलिटरी फोर्स असेल, एअरफोर्स असो, यांनी आपल्या जीवाची कुठेही पर्वा न करता अगदी एअर स्ट्राईक केला आणि पाकिस्तानमधील दहशतवाद्याच्या नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक हल्ला केला, मिसाईल टाकले. आणि यातच पाकिस्तानच्या नऊ ठिकाणी खूप अमाप त्यांचा जो वेपन्स असतील, दारुगोळा असेल, आर्मरीज असतील, अम्युनिशन्स असतील, हा नष्ट केला. सोबतच हे करत असतानाही जसं पाकिस्तानचा इंटेन्शन फक्त जिहाद असतो आणि चली मनुष्यहानी आणि वित्तहानी असती, पण या गोष्टीमध्येही आपल्या नरेंद्र मोदी साहेबांनी, राजनाथ सिंह साहेबांनी आणि तीनही सेनापतींनी आणि आपलं जेवढं एअरफोर्स गेलं होतं त्या प्रत्येक व्यक्तीने काळजी घेतली की पाकिस्तानला जे अमानुष व्यक्ती आहेत, जिथले लहान छोटे छोटे बाळ आहेत, निरपराध लोक आहेत, यांना धक्का लागता कामा नये. यामुळे तर इंडियाचं नाव जगामध्ये रोशन आहे. जे एक नीतिमत्व असतं, एक तत्व असतं, ते तत्व बाळगलं गेलं आणि रातोरात बाकीच्या गोष्टींची काळजी घेऊन तिथे एअर स्ट्राईक केला. आणि अशा प्रकारे जो बावीस एप्रिलवरती आपला जो पहलगाम येथे अटॅक झाला होता, याला प्रत्युत्तर, याला सुडेतोड आन्सर म्हणून भारताने अगदी मुंहतोड जवाब दिला आणि देणं ही काळाची गरजच होती. नसल तर चोरावर मोर आणि शिरजोर म्हणजे आपल्याच बोकांडीवर बसायचं आणि आपल्याच वरतून बुक्क्या मारायचा, हा जो पाकिस्तानचा नेहमीचा प्रकार आहे. आणि पाकिस्तानवासियांना एवढं देखील माहित पाहिजे, इतिहास गवाह है, इतिहास के पन्ने पलट के देखो, इतिहास गवाह है. एकोणीसशे एकाहत्तर असेल, एकोणीसशे नव्याण्णव असेल, दोन हजार एकोणीस असेल आणि आताचं दोन हजार पंचवीस. खरं पाहता भारताने आजपर्यंत पाकिस्तानला कधीच पुढे येऊ दिलं नाही. म्हणजे पाकिस्तानला खदेडू खदेडू त्यांच्या मागे लागू लागू त्यांना नेस्तनाबूत केलेले, त्यांना हार केलेले आहे. त्यांना म्हणतात ना, गंगेचं पाणी पाजलं, पण तरी या लोकांना अक्कल नाही पाकिस्तानवाल्यांना. आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे की पाकिस्तानचे जे जे मोठे मोठे राजकीय लोक असतील ते लोक म्हणायचे, पाकिस्तानचे पी एम असतील, त्यांचे राष्ट्रपती असतील, हे नेहमी म्हणायचे की भारत हा कट्टर हिंदुवादी आणि मुस्लिमवादी एकमेकांमध्ये एकनिष्ठा नसलेला देश आहे. बट कालच्या एअर स्ट्राईकमध्ये हिंदुस्थाननी दाखवून दिलं की हिंदुस्थान हा नुसता एक राष्ट्र नसून, भारत हा एक देश नसून अख्ख्या जगामध्ये एक मिसाईल आहे. सबका बाप है, बाप तो बाप होता है. कारण म्हणतात ना, मुलाच्या मुलांनी जर बापाच्या पायातली चप्पल घातली तर मुलगा हा बाप नसतो, हे लक्षात ठेवा. मग अशाच ठिकाणी काल सगळ्यात महत्वाचं म्हणजे हिंदू आणि मुस्लिम ऐक्य दाखवून दिलं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे यामध्ये कर्नल सोफिया कुरेशी मॅडम असतील, त्यानंतर आपल्या विंग कमांडर व्योमिका सिंग मॅडम असतील, एक हिंदू आणि एक मुस्लिम महिला अगदी खांद्याला खांदा लावून हे स्ट्राईक करून दाखवून दिलं की हम भी किसी से कम नहीं, हम भी किसी से कम नहीं. आणि म्हणतात ज्या पद्धतीने पाकिस्तानवाल्यांना इशारा दिला की तुम दूध मांगोगे तो हम खीर देंगे, तुम दूध मांगोगे तो हम खीर देंगे, तुम काश्मीर मांगोगे तो हम चीर देंगे, हम चीर देंगे. अगदी सडेतोड उत्तर दिलं आणि सळो की पळो करून सोडलं. म्हणजे त्यांना समजलं की भारत हा कुणाशिवाय कुणाशिवाय डिपेंड नाही, कुणावरती डिपेंड नसतो आणि त्यांच्यामध्ये खरंच जे पॉवर आहे ते पॉवर दाखवून दिलं. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे या निमित्तानं आगामी काळात जर येता हिंदुस्थानावरती कुठला अटॅक होण्याचे चान्सेस असेल तर या निमित्ताने एक मॉकड्रिल नावाचं सिस्टम राबवलं जातं, एक प्रक्रिया राबवली जाते. तर हे मॉकड्रिल नेमकं काय असतं, मी एक हिंदुस्थानवासियांना, भारतवासियांना, सर्व आम जनतेला एक सूचना देऊ इच्छितो की मॉकड्रिल हा दुसरा तिसरा कुठलाही प्रकार नसून जर एखाद्या परकीय शत्रू राष्ट्रांनी आपल्या भारतावरती, आपल्या हिंदुस्थानावरती, आपल्या इंडियावरती किंवा आपल्या राज्यावरती जर अचानक हल्ला केला, अचानक हल्लाबोल जर केला तर अशा परिस्थितीत कुठलीही व्यक्ती अगदी धोकाजन्य स्थितीत अगदी गडबडून न जाता, अगदी परिस्थितीची एकाचे दोन हात करता, सावधगिरी बाळगता, एकदम अलर्ट राहावं, संरक्षण व्हावं. याच मॉक ड्रिलमध्ये आपल्या हिंदुस्थानातील, आपल्या इंडियातील जे एअरफोर्स आहे, मिलिटरी आहे, म्हणजे थलसेना, वायुसेना, भूसेना आणि आपला जो दारुगोळा आर्मरीच असते, हे सर्व दाखवून देण्याची ताकद मॉक ड्रिलमध्ये असते. ही एक प्रकारची युद्धाच्या पूर्वीची रंगीत तालीम आहे. महत्वाचं म्हणजे तर हिंदुस्थानवासी भारतीयांनी करायचं काय, तर अशा परिस्थितीमध्ये जे आपलं एअरफोर्स असेल, मिलिटरी असेल किंवा इतर तिन्ही सेना असेल यांना चांगल्या प्रकारे कोऑपरेट करायचंय. दुसरं म्हणजे कुठं अशी संशयजन्य परिस्थिती वाटली तर लवकरात लवकर आपल्या शेजारील पोलीस स्टेशन असेल किंवा एखादं सरकारचं डिपार्टमेंट असेल, मिलिटरी असेल, एअरफोर्स असेल, यांना इन्फॉर्म करायचं. त्यानंतर जो की एक बिगुल असतो, जो सायरन असतो, तो सायरन वाजला की अलर्ट राहायचं आणि एकदम चांगल्या ठिकाणी, सेफ ठिकाणी जायचं. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे की अशा वेळी काय करायचं, तुम्ही कुठल्याही मोकळ्या जागेत उभं राहता कामा नाही, अगदी अंडरग्राऊंड राहायचं. आणि विशेष म्हणजे जे आपल्या रात्रीचे लाईट्स असतात हे लाईट्स ऑफ करायचे काही काळापुरते, कारण शत्रूचं येणारं जे मिसाईल आहे यांना तुम्ही टार्गेट होता कामा नाही. आपला जीव वाचला पाहिजे, आपली वित्तहानी, मनुष्यहानी आणि सोबतच आर्थिक हानी वाचली पाहिजे. कारण आजचं युवा शक्ती बळ हेच उद्या भविष्याचं भारताचं फिक्स असेट आहे, सगळं प्रमुख असेट आहे. तर असं सांगत असताना मी तुम्हाला एक जाता जाता असं सांगतो, काल जे एवढे स्ट्राईक झालं, ओके, ज्याला की आपण Operation Sindoor असं नाव दिलं, तर Operation Sindoor या ठिकाणी या घटनेमध्ये सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी जे की व्योमिका सिंग असतील आणि कुरेशी मॅडम असतील यांनी जी महत्त्वाची कामगिरी बजावली, या दोन्ही स्त्रियांना पुन्हा एकदा मी सल्यूट करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे असं की हिंदुस्थानने दिली नारी शक्तीची ताकद दाखवून, हिंदुस्थानने दिली नारी शक्तीची ताकद दाखवून आणि पुन्हा एकदा भारतीय इतिहासाची पराक्रमाची वाचवली गाथा, पुन्हा एकदा भारतीय इतिहासाच्या पराक्रमाची वाचवली गाथा. आणि म्हणूनच मी म्हणतो म्हणूनच मी म्हणतो परत एकदा मी हिंदुस्थानच्या या दोन चरणी, कुरेशी मॅडम असतील किंवा व्योमिका सिंग मॅडम असतील, या दोघींच्या चरणी नतमस्तकी ठेवितो माथा, नतमस्तकी ठेवितो माथा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. Salute all of you. Thank you.